नमस्कार मंडळी, VMi's Khadyayatra मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या gudhipadva special भागात खास व्यक्तीला भेटणार आहोत. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी श्रीखंडपुरीचा नैवेद्य केला जातो, तर या श्रीखंडाचं वैद्यकीयदृष्ट्या काय महत्त्व आहे ते आपण तिच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक शेअर करा आणि VMi's Khadyayatra हे चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया डॉक्टर प्रचितीच्या घरी. तर ही आहे आजची आपली खास पाहुणी प्रचिती. तुझ्याबद्दल मी ऐकलंय की तू एकदम बडबडी आणि खूपच हुशार हुशार आहेस लहानपणापासून आणि एकदम चंट. आपली खरं तर ओळख अगदी थोड्याच दिवसांपूर्वीची आहे, पण तेवढ्या पण कालावधीत मला ह्याची खरोखरच प्रचिती आली. तुला प्रचिती म्हणूनच ओळखते मी. सगळ्यांना तू एक व्यवस्थित अशी ओळख करून दे, तुझं नाव पूर्ण आणि तुम्ही कोण कोण राहता.
तर माझं नाव डॉक्टर पद्मावती भागवत. मी नऱ्ह्यामध्ये राहते. माझ्या घरी माझे सासू सासरे, माझे आई वडील, माझा नवरा आणि माझं छोटं बाळ असे आम्ही सगळे एकत्र राहतो.
तुझं शिक्षण किती झालंय आणि सध्या तू काय करतेस त्याबद्दलही आम्हाला सांग.
मी BAMS केलं आहे डॉक्टर DY Patil कॉलेजमधून, पिंपरी येथून, आणि मी आता दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये फ्लोअर हाऊसमन म्हणून कार्यरत आहे.
अरे वा, क्या बात आहे. आणि तुझं छोटं बाळ आहे म्हणलीस तू, मग ते सगळं सांभाळून तू कसरत करतेस एवढी सगळी.
हो, वर्किंग मॉम.
क्या बात आहे, व्हेरी गुड. आहार आणि आरोग्य याचा एकमेकांशी काय संबंध आहे आणि ते एकमेकांशी कसे निगडीत आहेत त्याबद्दल तू थोडंसं आम्हाला सांग. आहार हेच औषध आहे असं पण आपण ऐकतो बऱ्याच वेळा, तर ते नक्की कितपत खरं आहे, तर हे सगळं मला तुझ्याकडून ऐकायचं आहे.
बरोबर. हे पूर्णपणे योग्य आहे, कारण आयुर्वेदानुसार किंवा आपल्या शास्त्रानुसारच असं म्हटलंय की प्राणः प्राणभूतानाम अन्नम अन्नम अभिधावती, म्हणजे मनुष्य गण हा जीवनासाठी किंवा जीवनाचा आधार घेण्यासाठी हा अन्नाच्या मागे धावतो असं थोडक्यात म्हटलेलं आहे. म्हणजे जीवनाचा आधार कुठला आहे तर तो आहार आहे आपला.
बरं बरं बरं. म्हणजे त्याचं खरंच एकमेकांशी अतिशय घट्ट असं नातं आहे.
घट्ट नातं आहे.
गुढीपाडव्याला एक तर कडुनिंबाचं सेवन केलं जातं. कटुरस तुम्ही प्राशन करा म्हणजे तुमचं अख्खं वर्ष गोड होईल असं म्हटलं जातं.
बरोबर.
त्यानंतर आपल्याला नैवेद्याच्या थाळीत असतं ते श्रीखंडपुरी.
बरोबर.
म्हणजे ही अशी खरं म्हटलं तर दोन टोकं आहेत.
की कडुनिंबाने सुरुवात करा आणि श्रीखंडाने गोड करा, तर या दोन्हींचंही काय म्हणजे महत्व आहे?
तर आता आयुर्वेदानुसार आपल्याला जशी दिनचर्या सांगितली आहे तशी ऋतुचर्या सुद्धा सांगितली आहे. म्हणजे जे आपले 6 ऋतू आहेत त्यामध्ये चैत्र महिन्याची जेव्हा सुरुवात होते, म्हणजे अर्थात होळी नंतरचा काळ आपण म्हणू शकतो, मग तेव्हा आपण शिशिर ऋतूमधून वसंताकडे प्रवास सुरू केलेला असतो. कफाचा जो शिशिर ऋतूमध्ये क्षय झालेला असतो तो वसंतामध्ये प्रकोप व्हायला लागतो. मग अशा वेळी कफजन्य विकारांना सुरुवात होते. मग कडुनिंब हा तिक्त रसात्मक म्हणजे कडू असल्यामुळे पण शीतवीर्य असल्यामुळे उष्णता वाढलेली असून सुद्धा कफ कमी करण्याचं काम करतो. म्हणजे विलयित झालेला कफ असून सुद्धा कफ कमी करण्याचं काम करणारे शीतवीर्य असून म्हणजे शरीराला काहीही त्रास न होता कडुलिंब काम करतो. आता जसं आपण म्हटलं, आपण गुढी उभारतो तेव्हा कडुनिंबाच्या पाल्याला महत्व आहे. काही जण नैवेद्यासाठी कडुलिंबाची आणि मुगाची चटणी करतात, तर म्हणून ती आपल्या पूर्वीपासून ही प्रथा आहे की गुढीपाडव्यापासून कडुलिंब सेवनाला सुरुवात करायची अशी
सेवनाच म्हणजे त्यावेळेला त्यांना म्हणजे आपण म्हणतो की ह्या परंपरा का चालू केल्या, त्याला हा शास्त्रीय काहीतरी आधार आहे, त्यामुळेच त्या.
का आहे कर.
आणि एकदा कसं परंपरेचं किंवा रूढीचं त्याला एक नाव दिलं की लोक अगदी श्रद्धेने पालन करतात त्या गोष्टीचं.
बरोबर
पण दोन्हींची सांगड अतिशय उत्तम प्रकारे घातली गेली आपल्याकडे.
बरोबर. आणि जसं आहाराचं आहे तसंच कडुनिंबाचा स्पेसिफिकली तेव्हापासून आपण स्नानामध्ये सुद्धा वापर करतो. कडुलिंबाच्या पाल्याचा वापर केला जातो कशासाठी, कारण ते जंतुनाशक आहे. पुन्हा घामामुळे होणारे त्रास, वाढलेली उष्णता, पुन्हा जंतुनाशक अभ्यंतर सुद्धा आहे आणि बाह्य सुद्धा आहे. म्हणजे त्वचेसाठी सुद्धा कडुनिंबाचा तेवढाच वापर केला जातो.
अंतर्बाह्य शुद्धीकरण, क्या बात आहे, ग्रेट ग्रेट.
शुद्धी, राईट,
आणि मग हे आता कडूरस आपण एकदा घेतला शरीरात, म्हणजे आपण त्या प्रकार म्हणजे शुद्ध झालं असं म्हणायचं, आणि मग नैवेद्याला समोर येत आहे ते श्रीखंडपुरीचं ताट.
बरोबर आहे.
तर खरं तर श्रीखंडपुरी असं जड आहे दोन्ही, पण ते पण नैवेद्यात असतंच हमखास. तर श्रीखंडाचं काय हे रहस्य आहे?
आता श्रीखंड आणि पुरी, श्रीखंडाला आयुर्वेदानुसार रसाला म्हणतात, ग्रंथांमध्ये रसाला म्हणून त्याचं वर्णन आलंय, आणि पुरीला पुपा किंवा पुपलिका म्हणतात. तर श्रीखंड हे दधिजन्य आहे, ते आपलं शरीर थंड करण्याचं काम करतं. पिंडी ते ब्रह्मांडे म्हणतो आपण, बाहेरची जशी उष्णता वाढत जाते तशी शरीरातली सुद्धा उष्णता वाढत असते, त्यामुळे पित्तासोबत वाताचाही प्रकोप होत असतो. मग अशा वेळी श्रीखंड सेवनामुळे आपण शरीरामध्ये आपल्या थोडासा गारवा निर्माण होतो आणि पित्ताचं सुद्धा शमन होतं. त्यामुळे आपण पुरी आणि श्रीखंड हे नैवेद्यामध्ये बेसिकली वापरतो. प्लस त्यामध्ये मधुर रसाचं, मधुर विपाकी असल्यामुळे श्रीखंड हे म्हणून आपल्याला प्रीणनाचं कार्य होतं. म्हणजे आपला जो उष्णतेमुळे शोषलेला असतो आपल्यातला रसधातू, तो प्रीणन होण्याचं कार्य होतं.
बर,
त्यामुळे आपल्याला प्रसन्न वाटतं, आपलं पोट भरतं, आपल्या जिभेचे चोचले पुरवले जातात.
पुरवले जातात. <laughs> ते सुद्धा कधी कधी मुख्य आहे नाही का, तेही हवंच.
<laughs> या सगळ्या गोष्टी. करेक्ट.
<laughs> वाव, मस्त मस्त. तर एवढ्या कमी वयामध्ये तू इतकं छान म्हणजे अभ्यास केलायस आणि ते अभ्यासाने जे ज्ञान प्राप्त केलंयस तू, त्याचा हा सगळा आत्मविश्वास तुझ्या बोलण्यात वगैरे एकदम छान असा डोकावतोय. एवढ्यावरच आमचं समाधान झालं नाहीये, तुला असं सोडणार नाही होत आम्ही. आजचा हा आपला गुढीपाडवा विशेष असल्यामुळे त्याबद्दल आपण माहिती घेतली आहे. आहार आणि आरोग्य याविषयी अजूनही तुझ्याकडून अधिक काहीतरी ऐकायला आवडेल.
नक्कीच.
तर मंडळी, तुम्ही कमेंट करून मला सांगा तुम्हाला कोणत्या विषयावर ऐकायला आवडेल आणि आपण एक पूर्ण एपिसोड प्रचितीसाठी करूया. पण आज आपण इथेच थांबूया आणि मस्तपैकी गुढीपाडव्याला श्रीखंडपुरीचा आता आस्वाद घ्यायला काहीच हरकत नाहीये, पण सगळ्यात पहिल्यांदा कडू रसाचं पण सेवन व्हायलाच पाहिजे. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला पण सगळ्यांना शुभेच्छा.
माझ्या वतीने सुद्धा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
येस, आणि हे वर्ष सुख समृद्धीचं जावं सगळ्यांना, आपण अशी प्रार्थना करूया. नमस्कार.